नमस्कार शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, जय जगत फाउंडेशन या चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कविता क्रमांक 6, रंग माझा वेगळा. सुरेश भट यांची ही कविता आहे आणि या कवितेचं संपूर्ण सोप्या भाषेत स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या सर्व एज्युकेशनल व्हिडिओजसाठी आणि संपूर्ण प्रकरणाचा स्वाध्याय सोप्या भाषेत सोडवून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. रंग माझा वेगळा, लेखक सुरेश भट.
कविता क्रमांक 6, रंग माझा वेगळा. कवी आहेत सुरेश भट, 1932 ते 2003. सुप्रसिद्ध कवी, पत्रकार, संपादक. काही काळ वृत्तपत्रात वार्ताहर व साप्ताहिक बहुमतचे संपादक. रूपगंधा, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावात या संग्रहांनी त्यांच्या कवितांचे वेगळेपण आणि गझलकार म्हणून स्थान निश्चित केले. त्यांचे खरे सामर्थ्य त्यांच्या राजकीय, सामाजिक आशयाच्या कवितांतून जाणवते. माणसांचा दुटप्पी व्यवहार, स्वार्थ, ढोंगीपणा, लाचारी, समाजातील मूल्यहीनता, मीची समाजाने केलेली मानहानी याविषयीचा प्रखर संताप ते व्यक्त करतात. प्रेमकवितेतील त्यांची मृदू व हळुवार शब्दकळाही कधीकधी तीक्ष्ण, धारदार व उपरोधिक बनते. गझल या रचनाबंधाचा निष्ठापूर्वक स्वीकार व दृढनिश्चयी प्रसार हे सुरेश भट यांचे काव्य परंपरेतील खरे योगदान. गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. रंग माझा वेगळा या अत्यंत गाजलेल्या गझलेत आपणाला गझलकाराच्या अगदी वेगळ्या व्यक्तिमत्वाची ओळख होते. सगळ्या गुंत्यात गुंतूनही आपला पाय मोकळा ठेवणाऱ्या कलंदर व्यक्तिमत्वाला येणारे अनुभवही जगावेगळेच असतात. एरवी सर्वांना उन्हाच्या झळा लागतात, परंतु अशा जगावेगळ्या माणसाला सावलीच्याही झळा लागतात. दुःखाचा अनुभव तर नेहमीचाच असतो, परंतु कधी काळी मिळणारे सुखही अशा प्रकारे मिळते की त्याने आनंद वाटण्याऐवजी दुःखच वाटते. त्यामुळे गझलकाराला वाटत राहते की जगण्यास सुरुवात करतानाच आयुष्याने आपला विश्वासघात केलाय, परंतु अशाही परिस्थितीत दुःखांचा हसतमुखाने स्वीकार करत गेल्यामुळे दुःखांनाही माझा लळा लागला असा गझलकाराचा अनुभव आहे.
त्याने स्वतःला माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य म्हटले आहे. ज्यांचे आयुष्य नैराश्य अंधकाराने व्यापलेले आहे त्यांच्यासाठी पेटून उठणारा मी सूर्य आहे असे तो जेव्हा नमूद करतो तेव्हा त्याची प्रखर सामाजिक बांधिलकी दिसून येते. सावल्यांच्या झळा, दुःखाचा लळा, मध्यरात्री हिंडणारा सूर्य यासारख्या परस्पर विरोधी भावच्छटांमुळे अर्थाच्या दृष्टीने गझल वेगळ्या उंचीवर पोचते. अगदी योग्य ठिकाणी येणारे यमक, अनुप्रास यामुळे गझलेला अप्रतिम गेयता लाभली आहे. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. कोण जाणे कोठुनिया सावल्या आल्या पुढे, मी असा की लागतीया सावल्यांच्याही झळा. राहती माझ्या सवेही आसवे गीतापरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. रंग माझा वेगळा. कृती. प्रश्न पहिला. अ. खालील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधा. अर्थ. 1. सर्वांमध्ये मिसळूनही मी माझे वेगळेपण जपतो. 2. मदत करायला येणारे अशा प्रकारे मदत करतात की त्याचाही मला त्रास होतो. 3. हे कोणते अनामिक दुःख आहे की ज्याला सदैव माझ्याविषयी प्रेम वाटावे. 4. आयुष्याने माझीच का बरे फसगत केली. आ. कृती करा. कवितेतील विरोधी भाव दर्शवणाऱ्या गोष्टी लिहा. ई. योग्य जोड्या लावा. अ गट. 1. माणसांची मध्यरात्र. 2. मध्यरात्री हिंडणारा सूर्य. 3. माझा पेटण्याचा सोहळा. ब गट. अ. नैराश्यातील आशेचा किरण. आ. इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची वृत्ती. ई. माणसांच्या आयुष्यातील नैराश्य.
मोठी ई. एका शब्दात उत्तरे लिहा. 1. कवीची सदैव सोबत करणारी. 2. कवीचा विश्वासघात करणारे. 3. खोट्या दिशा सांगतात ते. 4. माणसांच्या अंधकारमय जीवनात साथ देणारा. प्रश्न दुसरा, खालील शब्दांचे अर्थ लिहा. 1. तात्पर्य. 2. लळा. 3. गुंता. 4. सोहळा. प्रश्न तिसरा, खालील ओळींचा अर्थ लिहा. अ. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. आ. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझिया साठी न माझा पेटण्याचा सोहळा. या ओळीमधील भावसौंदर्य स्पष्ट करा. 5. रसग्रहण. खालील ओळींचे रसग्रहण करा. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. कोण जाणे कोठुनिया सावल्या आल्या पुढे, मी असा की लागतिया सावल्यांच्याही झळा. राहती माझ्या सवेही आसवे गीतापरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. अ. समाजात स्वतःचे वेगळेपण जपण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात, सोदाहरण स्पष्ट करा. आ. कवीच्या आयुष्याने केलेली त्याची फसवणूक तुमच्या शब्दात स्पष्ट करा. ई. मी मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे असे कवी स्वतःबाबत का म्हणतो ते लिहा. उपक्रम. अ. मराठी गझलकारांच्या गझला मिळवून वाचा. आ. यूट्यूबवरील विविध मराठी गझल ऐकून आनंद मिळवा. तोंडी परीक्षा. रंग माझा वेगळा ही गझल सादर करा.